9-10 वर्षे मागे गेलात तर आपल्या सगळ्यांच्या घरी मधल्या वेळेत खाण्यासाठी असायचा आपला नेहमीचा पारंपरिक खाऊ, तो म्हणजे खमंग कुरकुरीत चिवडा किंवा भडंग. हल्ली बाजारात भरपूर स्नॅक्स आलेत, पण त्या चिवड्याची सर मात्र कशालाच नाही. तुम्हालाही असंच वाटतं का? जर वाटत असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. चला तर मग पटकन या खमंग चिवड्याची रेसिपी पाहू. मी इथे एक मोठा टोप भरून मुरमुरे घेतलेले आहेत. हे बाजारात जे मुरमुरे भेटतात तेच आहेत. जस्ट आत्ताच पॉकेट फोडून घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम. आता या मुरमुऱ्यांना चाळून घेऊ. यामध्ये छोटे छोटे चंक्स असतात, काही कचरा असतो तो निघून जातो. अशा पद्धतीने चाळणीने या मुरमुऱ्यांना संपूर्ण चाळून घ्यायचं, म्हणजे यातील जर काही कचरा असेल तर तो निघून जाईल. इथे पाहू शकता खाली अशा पद्धतीचा हा मुरमुऱ्यांचा चुरा पडलेला आहे. या चुऱ्यांमुळे काय होतं, मुरमुरे बनवतेवेळी सर्व मसाला त्यालाच लागला जातो आणि काही वेळानंतर हे मुरमुरे नम पडायला लागतात, म्हणून याला अशा पद्धतीने चाळून घ्यायचं. इथे पाहू शकता असा मुरमुऱ्यांचा चुरा खाली पडतो. याच पद्धतीने सर्व मुरमुरे मी इथे चाळून घेतलेले आहेत. अगदी छान कुरकुरीत आहेत, पण हा चिवडा जास्त वेळ कुरकुरीत राहावा म्हणून याला आपण अगदी मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे कढाईमध्ये बसतील तेवढे मुरमुरे घालून याला छान मीडियम गॅसवर 2-3 मिनिट भाजून घ्यायचं. याचा रंग बदलू द्यायचा नाही. 2 ते 2.5 मिनिट भाजून घ्यायचं. याच पद्धतीने सर्व मुरमुरे भाजून घ्यायचे. अशा हाताला गरम लागत असतील तेव्हा बाजूला काढून परत दुसरे मुरमुरे भाजून घ्यायचे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. इथे आपले सर्व मुरमुरे भाजून झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी इथे कढाईमध्ये 1 वाटी तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये ज्या वाटीने तेल मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. इथे माझ्याकडे हलकेसे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, तरी मी याला 1 मिनिटभर तळून घेणार आहे. शेंगदाणे छान 1-2 मिनिट तळून घेतले की यामध्येच त्याच वाटीने 1 वाटी डाळवं घालायचे. काही भागांमध्ये याला भाजकी डाळ किंवा फुटाणेही म्हटलं जातं. शेंगदाणे अगदी आळणी लागू नये म्हणून यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे शेंगदाणे खातेवेळी ते आळणी लागत नाही, छान चविष्ट लागतात. डाळवं आणि शेंगदाणे 1-2 मिनिट छान तळून झालं की यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा.
कढीपत्ताही यासोबत छान तळून घ्यायचा. आता हे सर्व जिन्नस परत 2-3 मिनिट तळून घ्यायचे. भाजकी डाळ तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण ती अगोदरच भाजलेली असती, लगेचच छान गोल्डन ब्राऊन होते. आता हे सर्व जिन्नस छान तळून झालेले आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. डाळवं आणि शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. तळून घेतलेली सर्व जिन्नस असे एका ताटामध्ये पसरवून ठेवायचे. आता याच तेलामध्ये एक मोठा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक अशा वाटून घालायच्या. लसणाला छान गोल्डन कलर येईपर्यंत याला परतवून घ्यायचं. लसूण छान कुरकुरीत भाजला गेला की तो खातेवेळीही अगदी छान लागतो व चिवडा नरमही होत नाही. यामध्ये आता एक मोठा चमचा जिरेपूड घातलेली आहे. त्याचबरोबर अगदी अर्धा चमचा हळद घालायची, 2 चमचे लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला चिवड्याचा मसाला घालायचा असेल तर तोही या स्टेजला इथे घालू शकता. त्याचबरोबर मी अगदी चिमूटभर हिंग घातलेली आहे. आता हे सर्व जिन्नस अगदी लो गॅसवर मसाले न करपता 1 मिनिटभर परतवून घ्यायचे. 1 मिनिटभर मसाले परतवून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे, डाळ व कढीपत्ता होता तो यामध्ये घालायचा व छान एकजीव करून घ्यायचं. शेंगदाणे, डाळ घातल्यानंतरही गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून याला छान मिनिटभर परतवून घ्यायचं. तळून घेतलेली सर्व जिन्नस मसाल्यांमध्ये छान एकजीव झालेले आहेत. आता या मुरमुऱ्यावर ही फोडणी पसरवून घ्यायची व छान सर्व मुरमुऱ्यांना हा मसाला लावून घ्यायचा. जर तुमच्याकडे एखादं मोठं पातेलं असेल तर त्यामध्ये हे मुरमुरे घालून गॅसवर ठेवून अगदी लो गॅसवर मिक्स करून घेतलं तरीही चालेल, पण माझ्याकडे इथं मोठं पातेलं नसल्यामुळे मी स्किप केलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता हा मसाला सर्व मुरमुऱ्यांना व्यवस्थित लावून झालेला आहे. इथे पाहू शकता अगदी छान असा रंगही आलेला आहे. इथे आपला मस्त कुरकुरीत खमंग चटपटीत असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. असा हा चिवडा एकदाच बनवून ठेवला की अगदी महिनाभर छान असा टिकतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.